हिंगोली जिल्ह्यातल्या तोंडापूर इथल्या कृषी विज्ञान केंद्रात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी वितरणाचा कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे उपस्थित होत्या. शेतकऱ्यांच्या विकासासाठी केंद्र सरकारच्या विविध योजना असून शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन खडसे यांनी केलं. तर सरकारनं प्रत्येक शेतकऱ्याचं बँक खातं उघडून घेतल्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसलाय, असंही खडसे म्हणाल्या. खरीपाचा हंगाम सुरू झाला असून किसान सन्मान निधीमुळे शेतीच्या कामांसाठी दिलासा मिळणार आहे, अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या आहेत.
दोन हजार चौदाच्या अगोदर शेतकऱ्यांना कोणतीही आर्थिक मदत मिळत नसेल, पण आता मोदी साहेब तिसऱ्यांदा जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा पहिली स्वाक्षरी मोदी साहेबांनी पी एम किसान सन्मान निधीच्या फाईलवर केलेली आहे. शेतकऱ्यांना थोडी का होईना शेतीच्या कामाला दोन दोन हजार रुपयाची वर्षात तीन वेळेस मदत होती. त्याच्यामुळे शेतकरी वर्गातून नरेंद्र मोदी साहेबांविषयी खूप आदरता आहे.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अ, तिसरा टर्म निवडून आल्या आल्या त्यांनी अ, अन्नदाता म्हणून शेतकऱ्यांच्या याच्या पी एम किसान अ, निधी याच्यावर स- पहिली स्वाक्षरी झाली तर त्यांची पी एम किसान निधी याच्यावर झालेली आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे. आणि दोन दोन हजार का होईनात अ, खूप चांगली गोष्ट मिळाली शेतकऱ्यांना. आणि त्याचा आणि हे खरीप श- हंगाम आहे, खरीप हंगामावर कंप्लीट सतरावा ह- हप्ता मिळाला, त्याचा खूप आनंद आहे. थोडं का असनच पण सुरुवात झाली चांगली आणि आ- याच्या अगोदर काहीच मिळत नव्हतं, पण सुरुवात चांगली झालेली आहे.